भारतीय जनता पार्टी नांदिवलीतर्फे Panchanand P N T colony येथे नव्याने स्थापन करण्यात आलेल्या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन मोठ्या उत्साहात व जल्लोषात संपन्न झाले. भाजपचे मिलिंद म्हात्रे व कल्याण ग्रामीण मंडल महिला मोर्चा उपाध्यक्षा ॲडव्होकेट कविता मिलिंद म्हात्रे यांच्या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन नामदार रवींद्र चव्हाण यांच्या शुभहस्ते मोठ्या उत्साहात व जल्लोषात संपन्न झाले. यावेळी ज्येष्ठ नागरिकांचा सत्कार करण्यात आला, तसेच मुलींच्या शिक्षणासाठी आर्थिक सहाय्य यावेळी करण्यात आले. या प्रसंगी मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते, पदाधिकारी व स्थानिक रहिवासी उपस्थित होते.
आज आपल्या कार्यालयाचं उद्घाटन झालेलं आहे, पक्षाच्या कार्यालयाचं. आज नवीन सुरुवात झाली आहे आमच्या का का म्हणजे कार्यकारिणीची वगैरे. मला एकच म्हणायचं आहे की एवढी वर्ष जे चालू आहे त्याच्यात एक नवीन चेहरा तुम्ही आम्हाला एक संधी द्यावी, काम बघावं, आमचं कार्य बघावं आणि ते बघून संधी द्यावी असं मला अपेक्षा आहे सगळ्यांकडनं. तुमचं भरभरून प्रेम मला मिळाला मिळावं, काम करण्याची संधी द्यावी, तुमच्या घरात पोचण्याची संधी द्यावी, तुमचे सगळे तुमचे काही जे काही अडचणी असतील येईल त्यापर्यंत त्याचं तुमच्या साहाय्याने आम्ही काही तुमच्यासाठी करू शकू, हे तुम्ही मला एक संधी द्यावी एवढं मला.
आता तुम्ही
क्षेत्रात आपण जेव्हा सामाजिक क्षेत्रात उतरतो या कोणत्याही क्षेत्रात एक कायद्याचा आपल्याला नॉलेज असणं असल्याने आपण त्या गोष्टी व्यवस्थितपणे हँडल करू शकतो. म्हणजे कुठे काय चालू आहे तर आपल्याला जर त्याचं नॉलेज आहे थोडा काय तर आपण त्या गोष्टीचा त्या गोष्टी व्यवस्थित मार्गाला अगदीच त्याचा हातभार आणि त्यांचं नॉलेज, त्यांचा एक्सपिरियन्स ह्या गोष्टीचं खूपच महत्त्व आहे आणि ह्या गोष्टीचा फायदा देशाच्या तर तरक्कीमध्ये बोला सगळ्या गोष्टीमध्ये त्यांचं असणं खूप गरजेचं आहे. आणि त्या ज्या प्रकारे ती लोकं हँडल करू शकतात तुमच्या समस्या ज्या मार्गी लागू शकतात, आज मला वाटतं त्यांच्या शिक्षणाचा फायदा पब्लिकने समजून घ्यायला हवं की आपल्याला हा कॅन्डिडेट हवा, शिकलेला कॅन्डिडेट हवा, ज्याच्याने आपल्या प्रभागापासून चालू होतं, प्रभाग नंतर आपला म्हणजे राज्य, देश, सगळं आपला प्रभाग जर व्यवस्थित झाला, प्रभागाची सगळी म्हणजे आपण त्यांना जर त्या सगळ्या ज्या बेसिक फॅसिलिटीज आहेत त्या पुरवू शकलो, त्या जर एक चांगल्या कॅन्डिडेटच्या हातात असल्या त्या गोष्टी तर त्याचा नक्कीच फायदा पूर्ण देशालाही
हे उमेदवाराचं झालं, परंतु जेव्हा
प्रधान आहे, केंद्रात आहे, ते केंद्रात आहे, तर त्यांच्या त्यांचा मार्ग, त्यांचं काम आपण एवढी वर्ष पाहत आहोत. जर कमळ हा एक म्हणजे पक्षाचा म्हणजे आपण त्यांना बघून हे केलं तर त्यांच्या मार्गदर्शनाखाली, देवाभाऊच्या मार्गदर्शनात, रवींद्र चव्हाण त्यांच्या अ, अ, म्हणजे त्यांच्या सपोर्टनी आपण आपली कामं करू शकतो प्रभागातली, म्हणून त्यांचं आशीर्वाद, त्यांचं नेतृत्व लाभणं ते खूप गरजेचं आहे.
थांब जरा, मी विचारतो जरा थांब.
त्याच्यामुळे कमळाला बघून आणि भारतीय जनता पार्टीला विजय करायचं आपल्याला मोठ्या संख्येने ते बघून आणि त्यांनी जे कॅन्डिडेट्स निवडले त्यांच्यावर विश्वास टाकावा असं मला वाटतं.
वहिनी, एक महत्वाचा प्रश्न आहे. सुशिक्षित.
तुम्ही जे बोललात ते बरोबर आहे. सुशिक्षित लोक घरात ते त्यांच्या कामात असतात, त्यांना त्यांचं घर, त्यांचं प्रोफेशन हे. पण प्रत्येकाने जर हे विचार केला, आपण फक्त घरात बसून अरे हे असं आहे, हे कामं होत नाहीये, पण सिस्टममध्ये आल्यावरच आपण त्याच्यात काहीतरी बदल करता येईल आपल्याला. म्हणून प्रत्येक सुशिक्षित लोकांनी जर घरातच बसलो आपण तर देशाची तरक्की होणार नाहीये. आपल्याला सिस्टममध्ये जावं लागेल. तसं मी खूप माझ्या प्रोफेशन माझ्या घरात खूप सुखी होती, पण मला असं वाटलं की ॲक्च्युली राजकारण मी माझ्या पप्पांपासून, माझे सासरे, माझा नवरा ह्याच्यात खूप, त्याने कोरोना पिरियडमध्ये वगैरे आणि किती वर्ष ते ह्याच्यात आहेत, त्यांनी खूप छान काम केलेलं आहे, त्यांना बघत आली आहे मी जवळून. तर मला असं वाटलं की म्हणून मलाही ते प्रेरणादायक आहे की मी पण ह्याच्यात थोडं पुढे जाऊन काहीतरी मला करता येईल, म्हणून ह्याच्यात जाणं गरजेचं आहे. बाहेरून बघून आपण फक्त बोलत असतो, हा हे हे लोक कामं करत नाही, ते नेता कामं करत नाही, अरे पण आपण पण जाणं गरजेचं आहे. आपल्या देशाच्या तरक्कीसाठी, आपल्या प्रभागाच्या तरक्कीसाठी आपण घुसणं गरजेचं आहे. मला मला असं म्हणून सुशिक्षित लोकांनी फक्त घरात नाही बसावं. प्रत्येक जण काही येऊ शकत नाही, पण जो उभा आहे सुशिक्षित त्याला सुशिक्षित लोकांनी सहकार्य करावं आणि बहुमत.
आज या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या या कविताताई यांच्या कार्यालयाच्या उद्घाटनासाठी या ठिकाणी एकत्र जमलो. खरं तर कविताताई उच्च शिक्षित ॲडव्होकेट आहेत आणि कल्याण डोंबिवली महानगरपालिका असेल किंवा या सगळ्या भागांमध्ये तुम्हाला आम्हाला सर्वांना अशी व्यक्तिमत्व सभागृहामध्ये महानगरपालिकेमध्ये पाठवणं गरजेचं आहे की येणाऱ्या काळामध्ये पारदर्शक कारभार या महानगरपालिकेमध्ये होणं हे अत्यंत गरजेचं आहे आणि हा पारदर्शक कारभार कायदेशीररित्या होणं हे त्याहूनही अत्यंत गरजेचं आहे.
आपण सर्वजण पाहता, महाराष्ट्राचा कारभार सुद्धा अतिशय पारदर्शकपणे का होतोय, तर देवाभाऊ ताई हे पण ॲडव्होकेट आहे, देवेंद्र फडणवीस. त्यामुळे ॲडव्होकेट असल्यानंतर कायद्यातल्या बऱ्याच गोष्टी या सहजपणे लक्षात येतात, नियम अटी याही झटकन लक्षात येतात. त्यामुळे अशी व्यक्तिमत्व सभागृहांमध्ये जाणं ही आता जबाबदारी कोणाची आहे माहिती आहे? ती तुमची आहे. त्यामुळे आम्ही तर आता विचार केलाच आहे, आता विचार कोणाला करायचा आहे तर तुम्हाला करायचा आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये या सर्व गोष्टी का आवश्यक आहेत तेवढंच फक्त सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. महानगरपालिकेमध्ये जावं यासाठी सगळेजण देणार ना आशीर्वाद? किती जण द्याल? जरा हात वरती करा. मला वाटलं दोन हात वरती करेल, घरातल्यांचा पण द्यायला लागेल ना मतदान. म्हणजे तुम्ही करा, तुमच्या घरातल्यांना पण मतदान करायला सांगा. अशा पद्धतीने आपण सर्वांनी मिळून हे पूर्णच्या पूर्ण पॅनल जे आहे, मंदार टावरे पासून सुरू होणारं हे पॅनल, इथपर्यंत संपणारं हे पॅनल, सर्वांनी मिळून हे पूर्ण पॅनल शत प्रतिशत आपण निवडून द्या एवढीच विनंती करतो.